गेल्या काही दिवसांपासून भाजप नेते आणि मंत्री गिरीश महाजन आणि राष्ट्रवादी Congress शरद पवार गटाचे नेते एकनाथ खडसे एकमेकांवरती जोरदार आरोप प्रत्यारोप करताना दिसत आहेत. आज गिरीश महाजन यांनी एकनाथ खडसे आणि प्रफुल्ल लोढाचा फोटो ट्विटरवर पोस्ट करत एकनाथ खडसेंना डिवचलं होतं. यानंतर एकनाथ खडसे यांनी त्यांच्या टीकेला प्रत्युत्तर दिले. मंत्री गिरीश महाजन हे devendrafadnavis यांचे पाय चाटतात, त्यांच्या मागे पुढे फिरतात. आपण त्यांच्यासारखं केलं नाही, त्यामुळेच मला भाजप बाहेर जावं लागल्याचा खळबळजनक खुलासा खडसे यांनी केलाय. मी तुमच्यासारख्या मुख्यमंत्र्यांच्या मागे फिरलो नाही. गिरीश महाजन यांनी माझा जो फोटो ट्विट केलाय तो बोलका फोटो नाहीये, बोलका फोटो ट्विट करा, जे मी केलं ते करा असं खडसे म्हणालेत. मीही तुमचे अनेक फोटो देऊ शकतो. या गुलाबी गोष्टी कोणासोबत केल्या असल्याचंही खडसेंनी म्हटलंय. योग्य वेळ येऊ द्या असा सवाल खडसेंनी गिरीश महाजन यांना केलाय. महाजन म्हणतायत, लोटांगण तुम्ही घालता दिल्ली दरबारी, मी तुमच्यासारखा मुख्यमंत्र्यांच्या मागे फिरत नाही, कुठेही लोटांगण घालत नाही असं खडसे म्हणालेत. देवाभाऊंचे पाय मी चाटत नाही असंही खडसे म्हणालेत. गिरीश महाजन यांच्या वादामुळे भाजपमधून मला बाहेर जावं लागलंय. भाजपमधून गिरीश महाजन यांच्या वादामुळे मला बाहेर जावं लागल्याचंही खडसेंनी म्हटलं. मी चाळीस वर्ष रक्ताचं पाणी करून भाजप पक्ष वाढवलाय, हे सगळ्या महाराष्ट्राला माहीत असल्याचंही खडसेंनी म्हटलंय. नेमकं काय म्हणाले होते गिरीश महाजन? गिरीश महाजन यांनी एक्सवरती पोस्ट करत म्हटले की एकनाथ खडसे पा कोणासोबत रंगलेत, ये रिश्ता षडयंत्र जनतेसमोर उघड होतंय. हाच तो प्रफुल्ल लोढा ज्याला तुम्ही दारोडा बोलला होता, हाच तो प्रफुल्ल लोढा ज्यानं तुमच्यावरती स्वतःच्याच मुलाच्या खुनाचा आरोप केला होता. दोन हजार एकोणीस दोन हजार बावीस दरम्यान अशा खोट्या पुराव्यांच्या आधारे सत्तेचा गैरवापर करून तुम्ही माझ्यावर असंख्य आरोप केलेत. आरोपाची चौकशी झाली, आर्थिक गुन्हे शाखेकडूनही माझी चौकशी झाली, त्यामधून काहीही निष्पन्न झालं नाही. मी निर्दोष आहे हेच वारंवार सिद्ध झाले असं सविस्तर बोललेच. आता तुमच्याच म्हणण्यानुसार जो लाडा जो लोढा दारोडा आहे त्याच प्रफुल्ल लोढाचा आधार घेऊन माझ्यावर बिनबुडाचे आरोप करताय. एकनाथ खडसे काय तुझी ही व्यथा असं म्हणत त्यांनी एकनाथ खडसे यांच्यावरती निशाणा साधलाय.